हॅलो, नमस्कार नमस्कार दादा. झालं का जेवण? हो, झालं झालं. तुमचं झालं का? खूप खूप धन्यवाद लाईव्ह आला तर. अनिता ताई नमस्कार नमस्कार. कशा आहात? वैशाली ताई हॅलो हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? सगळ्यांचं झालं का जेवण? आज वांग. अच्छा, आज तुम्ही वांग. कशा? हो, मस्त मस्त, एकदम मजेत. कशा आहात तुम्ही? कशा आहात? तुमचं झालं का जेवण वैशाली ताई? आज खूप दिवसानंतर सहज चालू करावं असं वाटलं. अच्छा, उद्यासाठी कोंबडा. हो का दादा? तुमचं नाही झालं अजून? अच्छा, तुमची recipe चालू असेल मग.
माझं झालं जेवण वगैरे झालं. भांडी घासायची आहेत, तेच घासत होती. म्हटलं थोडा वेळ बघूया, चालू करू. आज खूप दिवसानंतर इच्छा झाली, म्हटलं चला लाईव्ह घ्यावा. अच्छा, दादा म्हणतात फार्मवर आलो आहे. ओके ओके दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आलात त्याच्यासाठी. अच्छा, आज तुमचं काम चालू आहे. ओके ओके, अच्छा आज recipe नाही, अच्छा काम चालू आहे. ओके, खूप खूप धन्यवाद ताई लाईव्हला आलात. 24 जण सीसीवर आहेत. चला पटापट उतरा खाली आणि पटापटा कमेंट पण करा. अच्छा उद्या अच्छा संडेला. ओके ओके, अच्छा. हां हां हां. तुम्हाला खूप वेळ लागत असेल ते शूट वगैरे घ्यायला. 4-5 तास लागतात काय पूर्ण सगळं रेडी करायला, स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत? एवढा वेळ लागत असेल वैशालीताई तुम्हाला. आणि सत्यजित दादा म्हणतात संडे स्पेशल. अच्छा, संडे स्पेशल कोंबडा. ओके ओके, अच्छा. नाही, मग किती वेळ लागतो तुम्हाला? खूप छान बनवता बापरे. एडिटिंग खूप जबरदस्त आहे. माहीत नाही या या टाइम ह्या काय कधी जमेल की नाही. मला तरी वाटत नाही आम्हाला जमेल की नाही असं करायला. खूप सुंदर आहे बापरे. त्याच्या मागं मेहनत खूप आहे. तसं तर आता आम्ही करतो त्याला पण आहेच मेहनत, पण तुमचं कसं व्यवस्थित आहे. अच्छा, शूट करतानाच अच्छा लगेच एडिटिंग पण करताय. अच्छा अच्छा, सोबतच करताय. Okay okay. आता मी बनवलंय बघा, आता खेकड्याचं बनवलंय, पण मला बनवायचं आहे, व्हिडिओ बनवायचा आहे. माझ्याकडची पद्धत तुमच्याकडची पद्धत वेगळी आहे. खूप मेहनत लागते हो ना. किती वेळ लागतो ते करायला बापरे. आमच्याकडची थोडी वेगळी पद्धत आहे बनवण्याची. म्हणजे मला व्हिडिओ शूट करून ठेवलाय, बनवायचं आहे. आता बघू मला कधी वेळ भेटतोय त्याच्यावर आहे. हा, प्रत्येकाची वेगवेगळी, हा वेगवेगळी पद्धत असते. काय काय ते असंच मला अजून पण आठवते, आमच्या शेजारी एक काकी राहते, त्यांनी असं दिलं होतं. त्याच्यामध्ये ते बेसन भरलेलं होतं, पण तो पूर्ण असं साफ पण नव्हता केला. <laughs> तसंच दिलेलं. मला कळत नाही असं कसं बनवलेलं. प्रत्येकाचं वेगवेगळं असते, चव वेगळी असते. हां, चव पण वेगळी असते, बनवण्याची पद्धत सुद्धा वेगळीच असते. तसं आता आमचं बनवलंय, पण एडिट वगैरे आता करायला मला वाटतं त्याला वेळच लागेल मला. बघू. आणि आता ते एकादशी पण आहे ना, त्याच्यामुळे आता वाटत नाही टाकेन. बघू जमलं तर टाकेल, नाहीतर नंतरच करून ठेवेल.
काय प्रत्येकाकडेच कसं वेगवेगळंच असतेच. काय कारल्या की काय म्हणतात ना, कारल्या का काय म्हणतात बाई त्याला? सो बोलण्याची पद्धत <laughs> टाका. आणि अजून मला बनवायचं, आत्ताशी फक्त बनवून झालंय, म्हणजे recipe झाली आहे. शिवादादा बापरे, बऱ्याच दिवसानंतर स्वागत आहे तुमचं. जयशंकर, कसे आहात आणि कुठे आहात? अक्कलकोटला फिरताय का? लाईक डन, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आहात कुठं पण तुम्ही? एवढ्या दिवसानंतर दिसताय. कुठं फरार? आम्ही इथंच आहे, आम्ही थोडीच कैदी थोडीच आहे फरार व्हायला. आम्ही फक्त पुणे. अच्छा, मी म्हटलं काय आता अक्कलकोटला गेलात का काय फिरायला? रुपाताई आलेल्या आहेत, नमस्कार. हा, कुर्ल्या बोलतात, चिंबोरी खेकडा, हा कुर्ल्या बरोबर. मी सकाळी काल वाचलं होतं, म्हटलं प्रत्येकाची बघूया, एक दोन recipe बघितल्या होत्या, सगळ्या वेगवेगळ्याच होत्या. ते बनवण्याची पद्धत सगळं सगळं वेगळंच होतं. हा, नाव असंच होतं बरोबर, कुर्ल्या होतं नाव. तसं आमचं सगळं वेगळंच आहे. जाऊन आलो. अच्छा, हो का, आलात का फिरून? मस्त मस्त. बाकी काय म्हणताय शिवादादा, जेवलात का तुम्ही? रुपाताई म्हणतात वैशालीताई नमस्कार. ते सारखं अच्छा, ट्रिप सारखीच असते बाबा तुमची फिरायची. अच्छा, हो का. झालं का जेवण? हो हो दादा, जेवण वगैरे झालं. भांडी वगैरे आता घासायची काम आहेत बाकी. पोटाचा फक्त बंदोबस्त झालाय. सर्व ताई आणि भाऊंना नमस्कार. अच्छा, रुपाताई म्हणतात सर्वांना नमस्कार आहे. सर्व ताई आणि दादांना नमस्कार. पाऊस नाही हो, तुमच्याकडे आहे का पुण्याला पाऊस? आमच्याकडे नाही आहे पाऊस. कधी मध्येच येतो, आला तर 1-2 मिनिटं, नंतर तो गायब आहे. शिवादादा म्हणतात नमस्कार नमस्कार. रुपाताईंना म्हणतात शिवादादा नमस्कार. पाऊस तुमच्याकडे आहे का पुण्यामध्ये? आता तो येईल, पुन्हा होईल चालू. आता वारी आली की चालू होतोय. अच्छा, सकाळी चालू झाला. अच्छा, अजून चालू आहे. हो का. इथं नाही हो पाऊस. वातावरण एकदम क्लिअर आहे. काय पाऊस वगैरे काही नाही. आला म्हणजे मध्येच येतो. अच्छा, वैशालीताई म्हणतात चालेल. हो हो, चालेल चालेल वैशालीताई. Thank you thank you. Bye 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 bye. वैताग आला आहे. कसला वैताग आलाय तुम्हाला दादा? पावसाचा? काय दुकान उघडून मस्त बसायचं, तुम्हाला काय पावसाने त्रास दिलाय हो? सांगा बरं, बिचारे शेतकरी वाट बघतात आहेत पावसाची आणि तुम्ही म्हणताय वैताग दिला.
वैताग कोणाचा आलाय शिवादादा? सांगा आता कोणाचा वैताग आलाय बघा. मी पण विचारलं वैताग कसला आलाय बाबा. आता कस्टमर नाही. अच्छा, हां, ते पण आहे बरोबर. तुमचं ते सीझन वाईज असतील कस्टमर पण. बरोबर. बसायचं आपलं लाईव्ह चालू करून, मग काय करायचं आता? स्लॅक झाला आता म्हणजे म्हणजे काय म्हणतायत आता? अच्छा, करमत नाही. अच्छा, करमत नाही तुम्हाला. ओके. मग ते काही लाईव्ह घेत नाही का तुम्ही? घेत असाल ना, चालू असेल ना लाईव्ह वगैरे पण? तुमचं झालं का जेवण? चहा पाणी तर तुमचं सकाळी झालाच असेल. त्याच्यानंतर काय तुम्ही खात-पीत नाही, पण जेवलात का? अच्छा बाई बाई, अच्छा व्यापारी भाषा आहे का? अच्छा, ती व्यापाऱ्यालाच कळणार दादा, मग ते मला नाही कळणार. तुम्हालाच कळणार हो मग तर. तुम्हीच हसताय. अच्छा, गिराईक नाही. अच्छा हो का? अच्छा, गिराईक नाही. बरोबर, येतील येतील हो. थांबा ना जरा, काय ते लाडक्या बहिणींचे पैसे आले की बहिणी येतील की दुकानात मग. अजून आले नसतील ना बिचाऱ्यांचे पैसे. धन्यवाद, धन्यवाद शिवादादा, तुम्ही हसत आहात आणि गप्पा मारताय. रुपाताई, thank you, thank you. Supportive कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. पावसाचं काय ना, कधी येतोय कधी जातोय. आता ऊन आहे बापरे. अच्छा बहिणी मटण म्हणतात हप्ताला. हो ना. बरं काय म्हणतात, महिन्यातून एकदा त्यांच्या पैशातून स्वतःच्या. नंतर मसाले, अच्छा महाग. बरोबर आहे. पण अजून त्यांचे पैसे आले नसतील ना बहिणींचे, ते आले की येतील दुकानाकडे पण फेऱ्या मारतील की. एक जाईल मटण घ्यायला, दोन जातील, सगळ्याच थोडी ना जाणार आहे तो. भांडीवाली पण असतातच की भांडी कुंडी घेणारी. एखाद दुसरं गिऱ्हाईक. काय हो शिवादादा. नंतर बसतात बटाटा खात. हो ना, मग आता सुरुवातीला मटणं खाऊन झाल्यावर मग नंतर बटाटेच शिल्लक राहतात ना, दुसरं काय हो, बरोबर आहे. हं. शिवादादा टाइमपास करतात हो रुपाताई.
रुपाताई, तुमचं झालं का जेवण? दादा, जेवलात का? काय म्हणतात, मटणापेक्षा बटाटाच छान. अच्छा, बघा रुपाताई म्हणतात मटणापेक्षा बटाटा छान. सत्यजित दादा म्हणतात, दादाश्री नमस्कार म्हणतात. नमस्कार नमस्कार. दादा, तुम्ही पहिल्यांदाच आलात का माझ्या लाईव्हवरती? अहो, जरा खिडकीतून बाहेर धराव फोन. नाही, आता कंटाळा आलाय हो. म्हणून आता तो मी कॅमेराच बंद करून टाकलाय हो दादा. आता कंटाळा आलाय. तुम्हाला माहिती बरोबर ना, खिडकीतून बाहेरच होता कॅमेरा, बाहेरच असायचा. आता ते काय म्हणतात, कॅमेरा बंद करायचा ऑप्शन आलाय ना, त्याच्यामुळे त्याचा फायदा मी घेत असते. त्याचा पुरेपूर फायदा घ्यायचा, ज्या गोष्टी आपल्याला फुकट भेटतात. <laughs> कुठे गायब आहात तुम्ही दादा विचारतायत. शिवा दादा जय शिवराय जय भीम म्हणतात दादा. रुपाताईंना नमस्कार म्हणतात सत्यजित दादा. अहो, वॉचिंग वाढते ना गडे, जाऊ द्या. काय येतात माणसं, काय अर्धे तर तिथे त्या सीसीवरती बसतात, काय ऐकत असतात देवालाच माहीत बाबा. ऐकतात ऐकतात आणि जातात. तर आता कितीतरी होते, भरपूर जण होते. मी लाईव्हच्या भानगडीत पडत नाही हो दादा, आज खूप दिवसानंतर चालू केले, मला ते कंटाळाच येतो. हो, ते तर आहेच, लोकांना दिसलं तरच थांबतंय. जाऊ दे, आहेत तुमच्यासारखी माणसं, येतात थोडा वेळ गप्पा मारतात, बाकी जाऊ दे तिकडे. जास्त टेन्शन घेऊन बसायचं नाही. आता झालं ना, चॅनल मोनो झालं माझं. तुम्हाला माहिती पडलं की नाही शिवा दादा? रूपाकडून रूपाला नमस्कार म्हणतात रुपाताई आणि रुपालीताई. सत्यजित दादा म्हणतात रुपालीताई नमस्कार. कोंबडा कोंबडा दिसला आणि आले हा. अच्छा हो का? हो ना प्रमिलाताई, खूप दिवसानंतर तुम्ही पण दिसताय आणि मी पण बघितलेच नाही तुमच्या काही व्हिडिओ पण नाही बघितले, खूप दिवस झाले. कशा आहात? आज तर सुट्टी असेल तुम्हाला. आणि रुपालीताई, अच्छा Rupali Jadhav kitchen, okay okay. अच्छा, दोन रुपालीताई आल्यात. अच्छा, रुपाताई आणि रुपालीताई. Like done, thank you thank you. मग बसा असेच एक <laughs> जाऊ दे तिकडे, मी नाही टेन्शन घेतो, जाऊ दे, काय डोक्याला ताप होतो काय तुम्हाला सांगू तर. आता झाला आपला वॉच टाइम कंप्लीट झाला, चॅनल मोनो झालाय. काय नाही, आता निवांत बसायचं, हळूहळू करत राहायचं आपलं व्हिडिओ करायचे. काय नऊवारी साडी पहनने के बाद पेमेंट आएगा फिर. <laughs> जाऊ द्या, आएगा तब आएगा, ज्यादा टेंशन नहीं लेना, जब बूढ़ी हो जाऊंगी तो.
अभी ज्यादा टेन्शन नहीं लेने का. <clears throat> हो, जब आएगा तब आएगा. आता टेन्शन घेऊन काय करतं सांगा. डोक्याला ताप आहे हा युट्यूब पण. मग आता त्याच्या मागे किती मेहनत करतो, एवढे व्हिडिओ बनवतो. लोक येतात, कमेंट करतात आणि गायब होतात. ते व्हिडिओ बघत नाही आणि काही नाही आणि सांगतात फुल व्हिडिओ पाहिला, असे पण आहेत महाभाग. सत्यजित दादा साहेब बोला म्हणतात ते. शिवादादा ते बिचारे वैतागले, शिवादादा आता कंटाळले. लोक काय बघू पण देत नाही, तो व्हिडिओ बघत नाहीत. चालू दे तुमचं हॅप्पी म्हणून. काय म्हणता, बोला बोला प्रमिला ताई, तुम्ही पण बऱ्याच दिवसानंतर आलात. तुमचं पेमेंट वगैरे आलं का हो प्रमिला ताई? तुमचं मोनो तर खूप अगोदरच झालेलं आहे ना, मग झालं का पुढची प्रोसिजर काय काय असते ती कंप्लीट? शिवादादांचं आलं का दुसरं पेमेंट? दुसरं का तिसरं आलं हो? आपले अच्छा आलं का बटन? अच्छा गुरुवारी आलं का? अच्छा अच्छा, हो का? अरे वा, खूप छान, मस्त तो. कॉंग्रॅच्युलेशन. बघितलंच नाही तुमचे व्हिडिओ पाहिले नाही त्याच्यामुळे आता काय आयडिया नाही की तुमचे किती झाले सबस्क्रायबर वगैरे. खूप छान, खूप छान. अच्छा झाली, अच्छा झाली का पुढची प्रोसेस झाली? अच्छा. पण ते $10 वगैरे बनवायला लागतात ना ते ॲडसनचं, काय ते पिन यायसाठी वगैरे ते सगळं. अच्छा आता तिसरं आहे. अरे वा, खूप छान. बघा आत्ताशी आम्ही पहिली स्टेप कंप्लीट केली आहे जेव्हापासून आपण एकत्र जॉईंट आहोत. अच्छा कमी आहेत, अच्छा 500 कमी आहेत का? अच्छा हो का? पण ते 1 लाख झाल्यावर येतात ना मग? अच्छा 2 दिवस मध्ये होतील. अच्छा हो का? हम्म, हम्म, हम्म. मस्त मस्त छान. तर तुम्ही लाईव्ह वगैरे खूप घेता ना त्याच्यामुळं. कुठे आधी सुरुवातीला घेत होते, आता ते बंदच केले. मला कंटाळा येतो ते लाईव्ह वगैरे, तेवढा वेळ नसतो. बरं आहे, मस्त आहे तुमचं, छान आहे मग. मध्ये प्ले बटन आलं की म्हणजे बाकी आहे यायचं आता? ते हा लाख झाल्यानंतर येतात ना? अच्छा लाईव्ह आता बंद केली, कधीतरी टाइमपास. अच्छा हो का? ते लाईव्हनी एवढं जास्त कोण कधी येतात असं येत नाही असं नाही. ते सारखं सारखं कंटाळा येतो, त्याच्यापेक्षा असं वाटतं ते व्हिडिओ बनवलेलं बरं.
मी तर आज खूप दिवसानंतर आली. मला वाटतं काहीतरी झालं असेल, बरेच दिवस झाले. अच्छा, रुपाताई म्हणतात सर्वांनी सब करा, मी पण रिटर्न करेन. रुपाताईंना ज्यांनी कोणी जॉईन नसेल तर जॉईन करा. काय प्ले बटन बेस्ट. हो ना, आपल्या शिवादादांचं आलंय प्ले बटन. नाही हो, आले होत नाही नाही गावाला नाही, ह्या वर्षी कुठे आलीच नाही हो दादा. नव्हती आली गावाला. इच्छा आहे खूप जायची, पण आता ते नाही जमत. ह्या वर्षी तर काय नाही, पुढच्या वर्षीच बघू. ह्या वर्षी कुठं आलीच नाही हो. मग फोन केला नाही नाही नव्हती आली की हो. आम्ही तिथे इथं आलो होतो, काय आपलं काय ते खोपोलीला आलेलो हो दादा. ते गगनगिरी महाराजांच्या मठात आलो होतो. तिथनं रिटर्न आलो, पुढं नव्हतोच गेलो. आता ह्या वर्षी नाही, आता डायरेक्ट काय आपलं फेब्रुवारी नंतरच, काय मार्चमध्येच आता, तोपर्यंत काय वाटत नाही, बघू. रुपाताई बाय बाय म्हणतात. ओके ओके, चालेल चालेल. खूप खूप धन्यवाद रुपाताई. Thank you thank you, भरपूर सपोर्ट केला त्याच्यासाठी धन्यवाद. आम्ही बसलो वाट अहो नाही नाही, काय खोटं बोलते, मी आलीच नाही. आता छान असं हो हो आता खोपोलीला हो, छान तेच काय आपलं जूनच्या अगोदर मला वाटतं मे महिन्यातच आलो खूप. मे महिन्याच्या एंडिंगमध्ये गेलो होतो. आता जा परत. हो ना, आता मस्त तिकडं बघायला छान आहे. पण आता कुठं पाऊसच कुठं गायब झालाय हो. अच्छा, प्रमिला ताई म्हणतात मी बाहेर निघाली आहे ताई पास. ओके ओके, चालतंय चालतंय. चालेल. हा, एकविरा आणि खोपोली भुशी डॅम. अच्छा, हा, बरोबर बरोबर. एकविरीला गेल्या वर्षीच गेलो होतो. ते पण असंच गेलो होतो अचानक. बघ असं ठरवून नव्हतंच गेलो. प्रमिला ताई म्हणतात तिला ओके ओके, चालतंय चालतंय ताई, काय हरकत नाही. खूप खूप धन्यवाद, वेळात वेळ काढून आलात त्याच्यासाठी खरंच thank you. तुम्ही गेलात की नाही फिरायला मग भुशी डॅमला वगैरे आज जाऊन आलात की नाही?
One day trip. हो ना, हो बरोबर. वन डे ट्रिपसाठी बेस्ट आहे ते फिरायला. आता ते शाळा आहेत ना, त्याच्यामुळे आता नाही हो कुठं. आता डायरेक्ट पुढच्या वर्षी, ह्या वर्षी तर काय नाही. गाव नाही आहे ना, काय फिरणं नाही. मुंबईवरून जवळ आहे ते. हो ना, आहे जवळ आहे. जवळ आहे पण काय करता? बाकीच्या गोष्टी पण बघायला लागतात ना दादा. आता ते मुलीची 10वी आहे ना, त्याच्यामुळे आता काय ह्या वर्षी तर काय नाही, बघू. फिरायला तर काय आपल्याला आवडतंच आणि व्हिडिओ बिडिओ करायला भेटतं, त्याच्यामुळे तर काय अजूनच असं वाटतं हा कुठं पण जाऊया, मस्त फिरून यायचं, व्हिडिओ काढायचे. ते लोणावळ्याला गेलो होतो तेव्हाचा व्हिडिओ मग मी टाकला होता. आणि ह्याचा. हो ना, गावच्या भाषेमध्ये मुंबई. आमची आजी वगैरे अशीच बोलायची. अगोदर गावाला सगळे असेच बोलायचे ना आधीचे सगळे लोक. आता सगळं बदलून गेलं ना, आता राहिलंच कोण अगोदरचे. तसं मुंबई बोलतात हो. आणि आमच्याकडची भाषा पण थोडी वेगळीच आहे ना साताऱ्याची. त्याच्यामुळे ते आपल्या ह्याच्यामध्ये आहे बघा, देव माणूसमध्ये तसं असतं. सगळी तशीच भाषा आहे. बाकी काय म्हणतात शिवादादा? ज्ञानदीप ताईंचं काय चाललंय? त्यांच्या तिकडे आता शेतीची कामं वगैरे असतील. गेले हा ना, मग गेले सगळेजण म्हणून कंटाळा येतो, गायब होतात सगळेजण. येतात जातात, येतात जातात. म्हणून असं वाटतं की जाऊ दे यार, कशाला उगाच वेळ वाया घालवत बसा. एखादा व्हिडिओ बनवा, तोपर्यंत काहीतरी विचार करा, काहीतरी काय नवीन करायचं, काय नवीन बनवायचं. कसं करायची लाय हो ना दादा. छान आहे ताई मुली. हो ना, आज हे मोठीचा वाढदिवस आहे ना, त्याच्यामुळे बघा जेवण वगैरे झाले बनवून. आता सकाळीच बनवलं. बघू आता संध्याकाळी. आता केक बनवायचा होता तो पण बनवला. घरीच बनवलाय ह्या वर्षी मी केक. बड्डेचा पहिल्यांदाच बनवलाय. प्रयत्न केलाय, एक वाकडा तिकडा का होईना केलाय. त्यावेळेस जर जेवण बनवायला पण उशीर झाला.
तर चला जाऊ दे आता, मी बंद करते लाईव्ह, कारण सगळे गेले आणि काम करते आता.